नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे Pickup a Bottle. तुमच्यासमोर मध्यभागी बाटल्या ठेवलेल्या आहेत. विद्यार्थी किती आहेत आपले? 20. आणि बाटल्या किती आहेत? तुमच्यापेक्षा एकने बॉटल कमी आहे. जेव्हा मी तुम्हाला सूचना देईन Pickup a Bottle, तेव्हा तुम्ही ती बाटली उचलायची आहे. तोपर्यंत इंग्रजी कविता आपल्याला म्हणायची आहे, head, shoulder, knees and toes. करायची का सुरुवात? प्रत्येक वेळेस एक एक मुलगा कमी होत जाईल, या खेळातून आउट होत जाईल. कारण जो बाटली पकडणार नाही, ज्याला बाटली मिळणार नाही तो काय होईल, या खेळातून बाद होईल आणि तो बाजूला व्हायचं. करायची सुरुवात? 1 2 3 start. Head, Pickup a bottle. कोणाला भेटली नाही? विराज. विराज आउट झाला. आला ना बाहेर तो? चला ठेवा, मध्ये ठेवा परत. Pickup bottle. कोण आउट झालं? अश्विनी आउट झाली. चला एक बॉटल पण काढून घ्या. स्टार्ट. Pickup bottle. कोण आउट झालं? साहिल. भो बाजूला हो. पटकन थांबायचं, जास्त वेळ नाही लावायचं. स्टार्ट.
Pickup bottle. Prashant out झाला. Pickup bottle. कोण आउट झालं? कावेरी. एक बॉटल पण कमी करा. काढली काढली, पटकन बॉटल ठेवायचं, तुम्ही जागेवरती थांबायचं. स्टार्ट. Pickup bottle. Mohini out झाली, मोहिनी आउट झाली. एक बॉटल पण कमी करायचं, परत थांबायचं जागेवरती. चला स्टार्ट. Pickup bottle. कोण आउट झाला? पंकज. पंकज बाजूला हो. एक बॉटल पण काढून घ्या. पटकन जागेवरती थांबायचं. स्टार्ट. Pickup bottle. चला यामिनी आउट झाली. स्टार्ट. Pickup bottle. Lekha out झाली. लेखा ठेवा पटकन वर्तुळामध्ये. एक बॉटल पण कमी करायची. स्टार्ट.
Pickup bottle. Leela out झाली. लीला, चला पटकन थांबायचं जागेवरती. Start. Pickup bottle. Tejaswini out झाली. बर, ठीक आहे, चला थांबा पटकन, व्यवस्थित ठेवा. Start. Pickup bottle. Aruna out झाली. एक बॉटल पण कमी करा. पटकन थांबायचा, वेळ नाही लावायचा. स्टार्ट. Pickup bottle. चला, मानसी आउट झाली ना? Start. Pickup bottle. Kartik out झाला. कार्तिक चल बाहेर चल. एक बॉटल पण कमी करा. चला पटकन थांबा. Start. Pickup bottle. Prem out झाला. Start. Pickup bottle. Amit out झाला. अमित आउट झाला. आता फक्त 4 विद्यार्थी उरलेत. Start. Pickup bottle. Nishant out झाला. 3 विद्यार्थी राहिले. 3 विद्यार्थी राहिले. पाहूया कोणाचा पहिला क्रमांक येतो. Start.
Pickup a bottle. Pallavi out झाली. आता एकच बॉटल ठेवायचं आणि दोन विद्यार्थी राहिले त्या खेळामध्ये. या खेळाच्या शेवटच्या राऊंडमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. फायनलला गौरव आणि ऋतिक हे दोन विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आता पाहूया दोघांपैकी कोण विजेता ठरतो ते. 1 2 3 start. Pickup a bottle. या ठिकाणी ऋतिक हा विजेता ठरलेला आहे. तर ऋतिकसाठी जोरदार टाळ्या वाजवा.